नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फ्रुटफुल रेसिपीजमध्ये. आज आपण चटपटीत अशी कैरी भेळ बनवत आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. कैरी भेळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी तीन ते चार वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर आहे, चिंच गुळाची चटणी आहे, फरसाण, कांदा, टोमॅटो आणि कैरी मी घेतलेली आहे. आता साहित्य आपल्याला मुरमुऱ्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मी कैरी घालून घेणार आहे. त्यानंतर टोमॅटो, कांदा, एक वाटी फरसाण. हे साहित्य आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. आता आपल्याला चिंच गुळाची चटणी घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर घालायची आहे आणि एक लिंबू मी घेतलेला आहे. हे लिंबू आता आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे. लिंबू घातल्याने मस्त अशी चटपटीत चव येते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मीठ, लाल मिरची पावडर घालून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. तर हे छान असं मिक्स झालेले आहे. भेळ आपली तयार झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे मस्त अशी आंबट गोड चटपटीत अशी कैरी भेळ. तर तयार आहे मस्त अशी आंबट गोड चटपटीत अशी कैरी भेळ. कैरी भेळ बनवायला खूप सोपी आहे. जेव्हा केव्हा आपल्याला चटपटीत असं खावंसं वाटलं तर ही भेळ तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी करायला खूप सोपी आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या फ्रुटफुल रेसिपीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.